लाडक्या बहीण योजनेसंदर्भातील अत्यंत मोठी महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. एकंदरीत जर बघितलं तर 19व्या हप्त्यासंदर्भातील एक मोठी अपडेट या ठिकाणी आलेली आहे. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सध्या जर बघितलं तर लाडकी बहीण योजनेसाठी eKYC करणे बंधनकारक होते. 3 वेळा eKYC होऊन सुद्धा जे आहे काही ठिकाणी तांत्रिक अडचणी आलेल्या होत्या. आता मात्र तांत्रिक अडचणी दूर करण्याची जबाबदारी अंगणवाडी सेविकांना सोपवली असून कर्मचारी संघटनेचा मात्र विरोध आहे. हे काम झाले नाही तर जिल्ह्यात 1 लाखावरून अधिक लाभार्थी महिलांचा हप्ता बंद होण्याची शक्यता आहे. जर अंगणवाडी सेवकांनी तर व्यवस्थित काम केलं तर तंतोतंत माहिती दिली तरच जे आहे महिलांना हप्ता मिळेल. मात्र आता काही महिलांना जो रेग्युलर हप्ता मिळत आहे त्यांना आता रेग्युलर हप्ता मिळतच राहणार आहे. अंगणवाडी सेविका जी आहे या ठिकाणी पडताळणी करणार आहे आणि त्यानंतर जर बघितलं तर जे आहे पुढील काही दिवसामध्ये हे पैसे बँक खात्यावर ट्रान्सफर होतील. सर्वांना हप्ते मिळणार आहे, काळजी करण्याचं कारण नाही. 19वा हप्ता लवकरात लवकर जे या ठिकाणी बँक खात्यावर ट्रान्सफर होईल, त्यासाठी थोडा अवधी लागेल, मात्र पैसे 100% मिळणार आहेत. धन्यवाद.